नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. पिंपरी चिंचवड मनपाकडून लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना विनम्र अभिवादन. विचारांचा दिवा आजही तेवत, शाहीर बापू पवारांनी वाहिली संगीतमय आदरांजली. भारताच्या स्वातंत्र्यपूर्व लढ्यातील आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील एक अग्रगण्य व्यक्तिमत्व, थोर विचारवंत, साहित्यिक आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने विनम्र अभिवादन केले. शहरातील मुख्य प्रशासकीय भवनातील त्यांच्या प्रतिमेस आणि निगडी येथील भक्ती शक्ती चौकातील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. प्रशासकीय मान्यवर आणि जनसमुदायाचा सहभाग. महापालिकेच्या मुख्य प्रशासकीय भवनातील कार्यक्रमात अतिरिक्त आयुक्त तृप्ती सांडभोर यांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी उपायुक्त अण्णा बोदडे, विशेष अधिकारी किरण गायकवाड, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष बाळासाहेब रसाळ, माजी अध्यक्ष नाना कसबे, सुनील भिसे, अरुण जोगदंड, संजय ससाणे, सतीश भवाळ यांसह विविध विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निगडी येथील भक्ती शक्ती चौकातील पूर्णाकृती पुतळ्यास उपायुक्त अण्णा बोदडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या ठिकाणी माजी नगरसदस्या अनुराधा गोरखे, कमल घोलप, क्षेत्रीय अधिकारी अतुल पाटील, कार्यकारी अभियंता शिवराज वायकर, विशेष अधिकारी किरण गायकवाड, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष बाळासाहेब रसाळ, माजी अध्यक्ष भाऊसाहेब आडागळे, नाना कसबे, सुनील भिसे, मनोज तोरडमल, अरुण जोगदंड, रामदास कांबळे, डी पी खंडाळे, संजय ससाणे, नितीन घोलप, सतीश भवाळ यांसह सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटनांचे प्रतिनिधी आणि हजारो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यामुळे अण्णाभाऊंच्या विचारांचा जागर पुन्हा एकदा दिसून आला. लोकगीतांच्या कार्यक्रमातून संगीतमय आदरांजली. या अभिवादन सोहळ्याचा एक महत्त्वाचा भाग म्हणून पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर आधारित लोकगीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रसिद्ध शाहीर बापू पवार यांनी आपल्या बुलंद आवाजात अण्णाभाऊंच्या कार्याला आणि विचारांना संगीतमय आदरांजली वाहिली. भारतभूषण अण्णाभाऊला वंदन माझे लोकशाहीराला, विझला ज्ञानाचा दिवा, सात साहित्याचा रुसला, जुलै अठरा दिना माझी मैना जवळ रडते, जरा बोला की अण्णा, अशा भावस्पर्शी गीतांनी त्यांनी अण्णाभाऊंच्या संघर्षाची, त्यांच्या लेखणीची ताकद आणि त्यांनी समाजाला दिलेल्या योगदानाची आठवण करून दिली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे ज्ञान आणि लढ्याचा दिवा विझला असला तरी त्यांचे विचार अमर आहेत, हे या कार्यक्रमातून अधोरेखित झाले.
वतीने आज थोर साहित्य सम्राट साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करण्यात येत आहे. त्यांच्या पुण्यतिथी दिवस हा सर्व शासकीय कार्यालयांमध्ये पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून करण्यात येतो. त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने देखील या थोर महापुरुषास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येणार आहे. एक एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी जन्म झालेल्या अण्णाभाऊंचं संपूर्ण जीवन या समाजकार्यासाठी त्यांनी व्यतीत केलं. विशेषतः कष्टकरी त्याचप्रमाणे कामगार वर्गासाठी त्यांनी केलेले प्रयत्न अभूतपूर्व असे आहेत. आणि अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली त्यांचं देहावसान झालं. आपल्या अल्पकाळ आयुष्यामध्ये त्यांनी अजरामर होईल असं महान कार्य केलेलं आहे आणि त्या या साहित्य सम्राटास साहित्यरत्नास आज आपण अभिवादन करत आहोत. महानगरपालिकेच्या वतीने अतिरिक्त आयुक्त तृप्ती सांडभोर मॅडम, त्याचप्रमाणे उपायुक्त अण्णा मुधळे साहेब, त्याचप्रमाणे विषय अधिकारी किरण गायकवाड साहेब आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीचे सन्माननीय अध्यक्ष बाळासाहेब रसाळ, त्यांचे सर्व सहकारी, माजी सर्व अध्यक्ष आणि उपस्थित कार्यकर्ते या अभिवादन प्रसंगी उपस्थित.
अण्णाभाऊंच्या विचारांचा वारसा जपण्याचा आणि त्यांच्या कार्याची प्रेरणा घेण्याचा निर्धार यावेळी उपस्थित सर्वांनी व्यक्त केला. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.